जालना लोकसभेतील कामगारांना मतदानासाठी 13 मे रोजी भरपगारी सुट्टी द्या, जिल्हा सरकारी कामगार अधिकारी यांच्या सूचना. जालना लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने जालना जिल्ह्यातील सर्व दुकाने, आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर सर्व आस्थापना मालकांनी त्यांच्याकडील कामगारांना दिनांक 13 मे 2024 रोजी मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सवलत देणं आवश्यक आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील कामगारांना शासन परिपत्रकानुसार मतदान करण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी, अशी सूचना सरकारी कामगार अधिकारी अमोल जाधव यांनी आज सोमवार दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजता दिली आहे. जालना जिल्ह्यात सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या दिवशी निवडणूक क्षेत्रातील सर्व दुकाने, आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापनामधील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी जाहीर करावी. तसेच निवडणूक होणाऱ्या लगतच्या क्षेत्रात औद्योगिक वसाहती आदी ठिकाणी कामं करणाऱ्या कामगारांना सवलत देण्यात यावी. संबंधित कामगारांना मतदानाचा हक्क बजावता यावा या दृष्टीने मतदानाच्या दिवशी भरपगारी सुट्टीची सवलत देणे आवश्यक आहे, असे महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या शासन परिपत्रकान्वये आदेशित केलं आहे. याबाबतीत उद्भवणाऱ्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी जालना येथील सरकारी कामगार अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आला आहे, असंही सरकारी कामगार अधिकारी यांनी म्हटलंय.